जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
Sindhudurg ही कलाकारांची खाण आहे. या भूमीने महाराष्ट्राच्या कला संचालनालयाला सर्वाधिक संचालक दिले. आजही या जिल्ह्यातील कलाकार कलाक्षेत्रात सिंधुदुर्गचे नाव मोठे करीत असताना सावंतवाडीतील B S Bandekar college of fine art महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पैलू पाडण्याचे काम करीत आहे. त्यांच्या या कार्यात सर्वांनी योगदान देण्याचे आवाहन मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर यांनी केले. डी जी बांदेकर ट्रस्ट संचलित B S Bandekar college of fine आर्टच्या foundation course in आर्टचे कसब दोन हजार चोवीस हे वार्षिक कला प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या कला प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी सतीश पाटणकर बोलत होते. या कला प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी जाहिरात आणि कला क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केलेले काम वाखाणण्याजोगे आहे, असे सांगून पाटणकर म्हणाले की, आज विकास प्रक्रियेमुळे सर्व क्षेत्रात बदल होत आहेत. पायाभूत सुविधांमध्येही बदल होत असताना सावंतवाडीसारख्या प्रगत शहरालाही भविष्यात शिक्षण आणि कला संस्कृतीचा हब होण्यासाठी कास धरण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश पेठे, खजिनदार गीता बांदेकर, सचिव अनुराधा बांदेकर परब, अध्यक्ष गोविंद बांदेकर यांनी आपले विचार मांडले. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक तुकाराम मोरजकर आणि प्राध्यापक सिद्धेश नेरुरकर यांनी केले, तर आभार प्राध्यापक वेंगुर्लेकर यांनी मानले. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सदस्य रमेश पै, प्रकाश मसूरकर, श्याम भाट, ॲडव्होकेट क्षितिज परब आदी मान्यवर उपस्थित होते. कलारसिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष गोविंद बांदेकर आणि सचिव अनुराधा बांदेकर यांनी केले आहे. प्रतिनिधी kokan now, Sawantwadi.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.